सरकारने 2 महिन्यांचं रखडलेलं मानधन देण्यासह वेगवेगळ्या मागण्यांसाठी आज जळगावात जिल्हा परिषदेसमोर आशा सेविकांनी आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीने सुद्धा पाठिंबा दिला. महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी आंदोलन करणाऱ्या आशा सेविकांची भेट घेत मागण्या जाणून घेतल्या. तसेच याच मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याची टीका करत रोहिणी खडसे यांनी सरकारला निशाणा साधला.
म्हणजे सर्वांची परिस्थिती अक्षरशः आम्हाला असं वाटतं लोकांकडे धुणं भांडे करायची वेळ आलेली आहे. तरी रस्त्यावर बसताना शिक्षणासाठी मुलांना कोणतं भेटतं? OBC, open, ST, NT हे बाकीचे प्रत्येकाला कशा सवलती असतात. आम्ही OBC मध्ये येतो, आम्हाला पूर्ण पैसा लागतो ना शिक्षणाला. हुशार मुलगी असली तरी तिला पैसा काही कमी नाही आहे. सरकारने हा
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही ज्या गेले 3 महिने झाले अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, मदतनीस असतील, ह्या ज्यांचा संप आणि आंदोलन चालू आहे, त्यांच्या विविध मागण्या घेऊन त्यांनी रस्त्यावरती उतरून या सरकारला त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ते आंदोलन आणि उपोषणाला बसलेले आहेत. आज राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात एकत्र निवेदन देत आहोत एकाच वेळेस त्या की आम्ही ह्या महिला पदाधिकाऱ्यांच्या यांच्या सगळ्यांच्या पाठीशी आहोत. यासाठी की ह्या सरकारच्या ज्या यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्यांमध्येच असं म्हटलं आहे की या एकतर विधवा असायला पाहिजे, परित्यक्त्या तरी असायला पाहिजे किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल तरी असायला पाहिजे, तेव्हा यांची नेमणूक केली जाते. तर त्याच्यामुळे सरकारला हे मान्य आहे की ह्या त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या मागण्या सरकारकडे मांडताना 2-2 महिने रस्त्यावरती उतरावं लागतं. याच्यापेक्षा दुर्दैव आजच्या सरकारमध्ये काही नाही, जिथे सरकार फक्त घोषणा करतंय की बेटी बचाओ बेटी पढाओ आणि वेगवेगळ्या आम्ही महिला धोरण अंमलात आणतोय, ह्या सगळ्या ज्या काय घोषणा चाललेल्या आहेत, पण ह्या सगळ्या मला असं वाटतं हे सगळे बघतोय ना आपण की हे कुठल्याही महिला पदाधिकारी आज आनंदात नाही. ह्या महिलांना रस्त्यावरती उतरण्याची वेळ आजच्या दिवशी आलेली आहे आणि 2-2 3-3 महिने आंदोलन केल्यानंतर पण सरकार अजूनही त्यांना ठोस असं कुठलंही आश्वासन किंवा GR अजूनही काढत नाही आहे. आणि तेव्हा ज्यांनी या 2 महिन्यामध्ये त्यांचं उपोषण केलं आहे तर या 2 महिन्याचा त्यांचं जे मानधन आहे ते मानधन देखील सरकारने कट केलेलं आहे. एवढं निर्दयी सरकार हे महाराष्ट्र शासन आहे. माझी सरकारला या निमित्ताने विनंती आहे, जेवढा खर्च तुम्ही बेटी बचाओ बेटी पढाओच्या ॲडव्हर्टाइजमेंटवर करतायत तेवढ्या याच्यावरती तर यांचं मानधन यांना मिळणार आहे. 2 महिन्याचं मानधन कट करू नका. शेवटी भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये सरकार, मायबाप सरकारला आपल्या मागण्या मांडण्याचा हा प्रत्येकाला दिलेला अधिकार आहे. त्यांना मतं व्यक्त करायचा अधिकार आहे. त्यांना त्यांच्या मागण्या त्या सरकारकडे करतील नाही तर कुणाकडे करतील? आज सरकारकडनं त्यांना अपेक्षा आहे की त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातील. त्या अपेक्षांचं, ज्या उपोषणाचे जे 2 महिन्याचं त्यांचं मानधन सरकारने न देण्याचा निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय त्यांनी मागे घ्यावा आणि सरकारने त्यांना त्यांचं मानधन द्यावं. परत त्यांच्या संदर्भात जे त्यांना आश्वासनं दिलेली आहेत, या आश्वासनांचा GRच्या माध्यमातून लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा.